नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कळवणकडं नाशिककडं तर पाहू शकता मका आता पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हान झाला करा म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं ज्यांची पेनी झाली त्यांच्या झाले ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणजे पत्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक, एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात मग राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या पेणे आहेत म्हणून अंदाज लक्ष द्यायचा आता आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांच्या झालं ज्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस शकता इतका पाऊस झाला वातामध्ये की ठीक आहे मका उगून आलेली आणि इतकं पाणी जास्त वापर देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दोन दिवसानंतर म्हणजे वीसपासून राज्यातला पावसाचा जोर वर सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊ नाही सरीवसरी मात्र येत राहतील थी म्हणजे आणखी दोन चार दिवसमध्ये एकदम बंद होणार नाही पण सरीवसरी चालत सरी राहील भाग बदलत बदलत आहे आता म्हणजे सर्व दूर पडणार नाही भाग बदल तरच पाऊस राहणार आहे म्हणून लक्ष राज्यात सर्व दूरचा पाऊस होता जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्या मग मोठा पाऊस येणार आहे मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेरणी होऊन जाईल म्हणून आनंद लागत तर ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा नाही स्वतः घ्या ओल नसेल तर पेरणी करू नका ज्यांच्या राहिले ते तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पोहशील त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद